बरोबर, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, माय मायच्यान सांगायचं, खोटं बोलायचं. संतोष बांगर खराब आहे का चांगला आहे? मग हे विरोधकवाले बेटे बोंबलायलीत आपल्या नावानं, खराब आहे खराब आहे म्हणायले. चांगला आहे का नाही? बरं, तालुक्यापुरता आहे का? जिल्ह्यापुरता आहे का? मराठवाड्यापुरता आहे का? महाराष्ट्रापुरता आहे का नाही? मग आता या पिशायला समजच ना, जे कोणी राहिलेली आहेत, बरोबर आहे, उरले सुरले आपल्याकडे जागा आहे, सगळ्या भरून काढू आपण. आलं का लक्षात? आणि काळजी करण्याची आवश्यकता नाही. संतोष बांगर कार्यकर्त्याला कसा सांभाळतोय आपल्या सगळ्या लोकांना.